वाडा नगरपंचायतीच्या नवनियुक्त नगराध्यक्षा रिमा गंधे यांनी गुरुवारी पदाचा पदभार स्वीकारला. त्यांच्या आगमनप्रसंगी नगरपंचायत परिसरात कार्यकर्त्यांनी आणि समर्थकांनी प्रचंड जल्लोष करत त्यांचं जोरदार स्वागत केलं. या पदभार स्वीकार सोहळ्याला पालघर जिल्ह्याचे खासदार हेमंत सावरा, जिल्हाध्यक्ष भरत राजपूत, आमदार शांताराम मोरे, हरिश्चंद्र भोये, ज्येष्ठ नेते विष्णू सावरा, संदीप पवार, जिल्हा परिषद कृषी सभापती संदीप पाटोळे यासह महायुतीचे अनेक पदाधिकारी, नगरसेवक आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी उपस्थित जनसमुदायानं "ताई तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है" अशा घोषणा देत परिसर दणाणून सोडला होता.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा.
भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या विजयाच्या घोषणा देत हा सोहळा उत्साहात पार पडला. वाडा शहराच्या विकासासाठी आता नवीन नेतृत्वाखाली कामाला सुरुवात होणार असल्यानं नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.